नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग बघणार आहोत. हा कलरफुल ब्लाऊज आपल्याला कट करायचा आहे. या प्रकारचे ब्लाऊज कोणत्याही साडीवरती मॅच होतात आणि खूप छान आपली पेपर कटिंग आणि ब्लाऊज तयार झालेला आहे. नंतर मी तुम्हाला पेपर कटिंग झाल्यानंतर दाखवेनच पूर्ण. तर माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आपण पेपर घेतलेला आहे कटिंग करण्यासाठी. तर कटोरी ब्लाऊजची कटिंग करण्यासाठी आपण डबल जोडपान घेतो पेपरची. तर आपल्याला आता ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस 1 इंच घ्यायचं आहे. इथे आपण दोन्ही बाजूनी ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस 1 इंच घ्यायचं आहे आणि रेघ मारून घ्यायची आहे बघा. आणि आपली छातीची घडी प्लस 1 इंच, मी दोन्ही बाजूनी 1-1 इंच वाढवून आपला चौकोन तयार करून घेतलेला आहे. कटोरी ब्लाऊजची ही कटिंग माझी जरा वेगळी मेथड आहे, कारण की ही कटोरी मी तिरकस कपड्यामध्ये ठेवत असल्यामुळे फिटिंगलाही भरपूर शिल्लक राहतं. बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडेल की आता नाही का छाती घेर प्लस 1 इंचच घेतलं मग फिटिंगला शिल्लक राहील की नाही. पण मी तुम्हाला दाखवेनच, मार्जिन खूप राहतं शिल्लक, 1.5 इंच ते 1.75 इंच आपलं मार्जिन शिल्लक राहतं. आता आपलं पूर्ण शोल्डर 5 इंच घेतलेलं आहे आणि मुंडा आपण 5.5 इंच घ्यायचा आहे. बघा 5.5 इंचावरती खून करून घेतलेली आहे, एक रेघ मारलेली आहे. आणि आता जो मुंडाचा आपण चौकोन करून घ्यायचा आहे फिटिंगच्या बाजूने. आपण 1 इंच वाढवलेलं आहे आपलं मार्जिन, तर 1 इंचावरती खून करायची आणि आपल्या मुंडाचा जो बॅकचा आणि फ्रंटचा जो आपल्याला शेप द्यायचा आहे तो बॅकचा शेप मी 1.5 इंचावरती आणि फ्रंटचा शेप मुंड्याचा 0.75 इंचावरती घेतलेला आहे. या पद्धतीने आपण मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा आता आपण शोल्डर पूर्ण 5 घेतलेला आहे, त्यातून गळा रुंदी आपण 2 इंच घ्यायची आहे आणि आपली वरती गळा रुंदी शोल्डरच्या बाजूने 2 इंच आणि खाली गळा आपण 2.25 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. आपला कटोरी ब्लाऊजचा फ्रंटचा गळा 5.5 आहे. आपण ब्लाऊजवरती मोजून घ्यायचा आहे, आपला जेवढा गळा आहे तेवढाच ठेवायचा. कटोरी ब्लाऊजमध्ये गळ्यामध्ये काही मिळवायचं नाही आहे, जेवढा आपला गळा असेल ब्लाऊजचा तितकाच आपण पेपरवरती घ्यायचा आहे. आता गळ्याच्या साईडने आपण योगपट्टीचं माप टाकत आहोत, तर योगपट्टीचं माप आपण गळ्याच्या साईडने म्हणजे पेपरच्या बंद बाजूने 3.5 इंच घ्यायचं आहे.
आणि फिटिंगच्या बाजूने आपण 2.5 इंच घेतलेला आहे. बघा या पद्धतीने आपले 2 पॉईंट मिळतात आणि जिथून 2.5 घेतले तिथून सरळ 5 इंच एक डॉट करायचा आहे, तिथंही 2.5 इंच मोजून घ्यायचं आणि 5 इंचापर्यंत आपण योगपट्टी सरळ रेघ मारून घेणार आहोत. आणि 3.5 इंच जे आपण डॉट केला होता तो योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. मग आपले आता योगपट्टी तयार झालेली आहे. आता आपण पेपरवरती कटोरीचं माप टाकण्यासाठी आपण काय करायचं आहे, ब्लाऊजची कटोरी मोजायची. आपल्याला जो मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्याची कटोरी मोजायची आहे किती आहे आणि त्या कटोरीतून आपण पाव इंच अंतर कमी करून आपल्याला कटोरी काढायची आहे पेपरवरती. मग या पद्धतीने आपण कटोरी पाव इंच कमी करून घेतलेली आहे आणि कटोरीचा आपल्याला आकार देण्यासाठी आतल्या मुंड्यातून आपण 2.25 इंच घेतलेला आहे आणि गळ्यातून असा गोलवा कटोरीचा आकार दिलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाची कटोरी काढू शकता मैत्रिणींनो. अगदी व्यवस्थित कटोरी येते, चपटी येत नाही किंवा कटोरीला टोक देखील येत नाही. मग आता आपण कात्रीच्या साहाय्याने पेपर कटिंग करून घेत आहोत. आता आपले दोन म्हणजे जोड पेपर घेतलेला होता, त्यामुळे आपल्याला मागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही भाग सोबतच आपण कटिंग करत आहोत. यामध्ये आपण अगोदर बाहेरचा मुंडा कट करून घ्यायचा आहे, जो की आपला पाठीमागचा मुंडा येतो. आणि आपण दोन पानं जे आहे ते अलग करून घ्यायचे आहे, म्हणजे फ्रंटचा आणि बॅकचा दोन्ही भाग आपल्याला वेगवेगळे होतील. आता आपण फ्रंटचे जे पॅटर्न काढलेले होते ते कटिंग करून घेणार आहोत. योगपट्टी कापलेली आहे आता फ्रंट नेक आणि कटोरी आपण ह्याच पेपरवर वाढवत नाही, आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी अलग पेपर लागतो. बघा आता आठवणीने बऱ्याच वेळा काय होतं की आतला मुंडा आपला कटिंग करायचा राहून जातो, पण आठवणीने आपण आतला मुंडाही कट करून घ्यायचा आहे. आणि आतला मुंडा जर कापला नाही तर आपल्या बाही पण व्यवस्थित बसणार नाही आणि ब्लाऊज बिघडला जाईल. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या टिप्स ब्लाऊज कट करताना लक्षात घ्यायच्या आहे.
बघा इथं आता आपण बाहीसाठी पेपर कटिंग करायची आहे. आपल्या बाहीचं म्हणजे दिलेल्या ब्लाऊजची बाही उंची आपण मोजायची आहे आणि हे अस्तरचं ब्लाऊज आपल्याला कट करायचं आहे. त्याकरता बाही उंची प्लस अर्धा इंच घ्यायचं आहे. बाहीसाठी पण असं जोडपान घ्यायचं आहे. अशी पेपरची घडी फोल्ड करायची आहे व्यवस्थित. बघा या पद्धतीने आपण पेपरची घडी घेतलेली आहे आणि बाही उंची प्लस अर्धा इंच बंद बाजूने, हे लक्षात ठेवायचे की जर बंद बाजूने आपण बाहीची उंची जर टाकली नाही तर आपली बाही म्हणजे नाही का अर्धी अर्धी तयार होईल. त्यामुळं बरोबर बंद बाजूनेच आपण बाही उंची घ्यायची आहे. आणि मुंड्याचा म्हणजे बाहीची जी घडी आहे ती काय करायची, मागचा भाग मोजायचा आहे आपला मुंड्याचा, त्यातून पाव इंच कट करायचा आणि बाहीची घडी टाकायची. जितकं अंतर आपल्याला मिळतंय ती आपल्याला बाहीची घडी मिळते. खूप सोप्या पद्धतीने बाहीची घडी, बऱ्याच वेळा काय होतं बाही कमी जास्त होते, तर या पद्धतीने जर मुंड्याचा आकार मोजला मागच्या भागाचा आणि त्यातून जर पाव इंच आपण जेवढं शोल्डर जोडतो तेवढं जर अंतर सोडून राहिलेला जो शिल्लक माप असतो तेवढी जर बाही घडी घेतली तर अगदी तंतोतंत बाही येते. इथे कॅप हाईट आपण 3.5 इंचावरती घेतलेली आहे आणि आपण बाहीच्या आकार देण्यासाठी आपण 1.5 इंच घेतलेला आहे. बघा या पद्धतीने आपण बाहीचा शेप द्यायचा आहे आणि बाहीचा शेप जर व्यवस्थित आला दोन्ही तर मुंड्यामध्ये अजिबात ब्लाऊज गोळ पडत नाही किंवा चुन्या पण देखील येत नाही. अगदी परफेक्ट तंतोतंत मुंड्यामध्ये ब्लाऊज आपला बसला जातो. बघा या पद्धतीने आपली बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. आता आपण ती कट करून घ्यायची आहे. दंडघेर प्लस 2 इंच 2.5 इंच जरी ठेवले तरी व्यवस्थित आपली बाही फिटिंगसाठी मार्जिन राहते. बघा या पद्धतीने आपण बाही कट करून घ्यायची आहे आणि आतला मुंडा कट करायचा आहे.
आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला जी पेपर कटिंगमध्ये जी कटोरीचा आपल्याला पॅटर्न भेटलेला आहे तो घ्यायचा आहे. आणि इथे माझा थोडासा तुकडा शिल्लक होता पेपरचा, मी त्यावरतीच कटोरी वाढवणार आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला जो पॅटर्न मिळालेला आहे पॅटर्न कटोरीचा, तो आपण जसाच तसा पेपरवरती काढायचा आहे. आता कटोरीचं शेवटचं टोक आहे ना, तिकडनं आपण पाव इंच खाली घेतलेलं आहे थोडंसं. आणि गळ्याच्या बाजूने आपण 0.75 इंचाने वाढवत आहोत. 0.75 इंच वरती एक डॉट करायचा आहे आणि कटोरीचा आपला गोला आकार देऊन घ्यायचा आहे. इकडनं आपण 3 इंच घ्यायचं आहे आणि सरळ रेष मारायची 3 पर्यंत. बघा, अगदी आपली कटोरी वाढवण्याची पद्धत खूप सोपी आहे. पटकन कोणालाही जमेल या पद्धतीने कटोरी जर काढली तर अगदी नवीन शिकणाऱ्यांनाही पटकन लक्षात येईल आपल्या कटोरी वाढवण्याची मेथड. या पद्धतीने कोणत्याही मापाची, लहान असो वा मोठी, तुम्ही कोणत्याही मापाची कटोरी ह्याच पद्धतीने वाढवली तरी अगदी व्यवस्थित आपली कटोरी येणार आहे. तर बघा, आपण 3 इंच मोजून घेतलेलं आहे. आता आपण ते जोडून घेणार आहोत. जे 3 आणि 0.75 इंच घेतलेलं आहे ते जोडून घ्यायचं आहे आणि ते 3चा पॉईंट आणि इकडं आपण 0.25 इंच वाढवला असा कटोरीचा मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यापासून आपण 1.5 इंच खाली वाढवलेले आहे आणि या पद्धतीने आपण जोडून घेतलेला आहे. बघा, खूप सोपी मेथड आहे या कटोरीची, पटकन इजी तयार होते. आपण कटिंग करून घेत आहोत कटोरीची. आणि कटोरीचा टक्स टाकताना आपण असा मध्यावरती फोल्ड करायची आहे कटोरी आणि टोकाच्या बाजूने 1.5 आणि 2.5 या पद्धतीने आपण कटोरीचा मेन टक्स टाकत आहोत. बघा, खूप सुंदर आपली कटोरी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपलं संपूर्ण पेपर कटिंग झालेलं आहे.